नंबर आहे, परंतु त्यांच्या एवढ्या समस्या मी पाहिल्या तर मंदिरापर्यंत जायला रस्तासुद्धा लोकांच्या गावा बाहेरच्या गावांमध्ये मी पाहतो कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आहेत. इथं साधा खडीकरणाचा सुद्धा रस्ता नाही. सार्वजनिक शौचालय वगैरे असतील, आत्तापर्यंत ती सार्वजनिक शौचालय कुठं बांधून ठेवलं तिकडे डोंगरावरती, आणि हे लोकांची खूप वाईट परिस्थिती आहे. आज सध्या मी आता पाहत पाहत चाललो आहे आणि मला म्हणजे असं निदर्शन येतं ते का रस्ते नाही, गटर नाही, काही नाही, सिमेंटचे रस्ते नाही. साधा म्हणजे आता जाताना कशी लोक वागत असतील, राहत असतील, हं? खूप अवघड परिस्थिती आहे ते.
अ, स- ठीक आहे, दुरवस्था या ठिकाणी. या ठिकाणी आलेलं आहे, तुम्हाला मतदारांनी काय आश्वासन दिलं?
मतदारांनी आता आश्वासन असं दिलं आहे का आता इथून पाठीमागं खूप भ्रष्टाचार झाला आहे आणि तुम्ही नवीन चेहरे आहात, तुम्ही समजून उमजून कामे करणारच आहात आमच्याकडे, त्यामुळं आमचा तुम्हाला खूप मोठा पाठिंबा राहील.
खूप पाठिंबा आहे मला.
हो, आणि मला खात्री आहे आम्ही निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार, आम्हाला खात्री.
आपल्यासोबत या ठिकाणचे काही म- मतदार आहेत. आता काय सांगाल, इथं विकास झालाय, कामं झालेत की कामं झालेत की
काम नाही झाले असे, रस्ते नाही, काय नाही गावामध्ये.
गावात रस्ते ना?
हां,
आता हा नवीन उमेदवार तुमच्याकडे येतात, काय वाटतं, करेल काम?
आमचं वाळुंजवाडी गाव पहिल्यापासून शिवसेनेला म्हणजे कायम पाठिंबा द्यायचा आणि इथून पुढं पण पाठिंबा देईल शंभर टक्के देणार.
वाळुंजवाडी गावातून किती आघाड राहील या उमेदवार?
आमचं गाव पहिल्यापासून शिवसेना ह्या पक्षाला पहिल्यापासून आघाडी देत आलेली आहे आणि आता पण आघाडी आहे.
आघाड आघाड राहील, विजय होईल.
हा, विजय म्हणून.